आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर खंडणी विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार व गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार संयुक्तरित्या कोम्बिंग ऑपरेशन करत असताना एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान संत कबीर नगर येथील साईबाबा मंदिराच्या समोरील रोडवर पावणे आठ वाजेच्या सुमारास एक इसम पोलिसांना बघून पळू लागला असता त्याचा संशय आला. त्यास तात्काळ ताब्यात घेतले व त्याची विचारपूस केली असता त्याने राहुल उर्फ बंटी राजकुमार भारती व एकवीस, राहणार वाल्मिकनगर, वाघाडी, नाशिक असे सांगितले. त्याचे पोलीस रेकॉर्ड बघितले असता त्याच्यावर सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पंचवटी पोलीस ठाण्या हद्दीत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न या कलम्या अन्वये गुन्हा दाखल होता आणि तो त्या दिवसापासून फरार होता. सदर आरोपीस पुढील कारवाई कामे पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी खंडणी विरोधी पथकाचे पो- वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेदन सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनोने, मंगेश जगजाप, भरत राऊत, भगवान जाधव, चारुदत्त निकम, सविता कदम तसेच गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, मुकेश गांगुडे, राकेश राऊत, घनश्याम भोये आदींनी केली.
खंडणी विरोधी पथक अ, गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संत कबीरनगर येथे कोम्बिंग ऑपरेशन करत असताना पावणे आठ वाजेच्या सुमारास अ, एक इसम अ, पथकाला पाहून पळाला होता, पण त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याला त्याचं नाव पत्ता विचारलं, त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिले. नंतर त्याला व्यवस्थित विचारणा केली असता त्याने त्याचं नाव राहुल भारती सांगितलं. पूर्ण नाव त्याचं राहुल राजकुमार भारती आहे. अ, त्याचा अभिलेख पडताळला असता तो पंचवटी पोलीस स्टेशनकडील सी आर नंबर तीनशे वीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे नऊ एकशे पंधरा दोनमध्ये फरार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्याकडे खात्री झाल्यानंतर त्याला पंचवटी पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आलेलं आहे.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.